नमस्कार यूट्यूब मंडळी, बिग बॉस मराठी प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन करताना दिसत आहे. सध्या सोशल मीडिया आणि प्रेक्षकांमध्ये फक्त आणि फक्त बिग बॉस मराठीच्या पाचव्या वर्षाची जोरदार चर्चा सुरू आहे. बिग बॉस मराठी सुरू असताना हिंदी बिग बॉसच्या 18व्या पर्वाची देखील चर्चा रंगली आहे. शोमध्ये कोणते सेलिब्रिटी स्पर्धक म्हणून दिसतील याची माहिती देखील समोर येत आहे. आता आई कुठे काय करते मालिकेतील एक अभिनेत्री बिग बॉस 18 मध्ये झळकणार असल्याच्या चर्चांनी जोर धरला आहे. त्यामुळे ती अभिनेत्री कोण असा प्रश्न चाहत्यांमध्ये उपस्थित झालेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का ती अभिनेत्री कोण आहे? तर चला जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. गेल्या कित्येक वर्षापासून आई कुठे काय करते मालिका प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवत आहे. मालिकेत संजना ही भूमिका साकारणारी अभिनेत्री म्हणजे रुपाली भोसले बिग बॉस 18 मध्ये दिसणार असल्याच्या चर्चांनी जोर धरला आहे. रुपाली हिच्या चाहत्यांची संख्या फार मोठी आहे. त्यामुळे अभिनेत्रीला पुन्हा बिग बॉसच्या घरात पाहण्यासाठी चाहते उत्सुक आहेत. पण यावर रुपालीने अधिकृत घोषणा केलेली नाही. सांगायचं झालं तर अभिनेत्री रुपाली भोसले बिग बॉस मराठीच्या दुसऱ्या पर्वात स्पर्धक म्हणून सहभागी झाली होती. बिग बॉस नंतर रुपाली हिच्या प्रसिद्धी आणि लोकप्रियतेत मोठी वाढ झाली. रुपाली हिने स्वतःच्या खेळीने प्रेक्षकांचं मन जिंकलं आणि टॉप 10 पर्यंत पोहोचली. आता हिंदी बिग बॉस 18ची चर्चा रंगली आहे. मित्रांनो, आपण अभिनेत्री रुपाली भोसले हिला हिंदी बिग बॉस मध्ये पाहण्यासाठी किती उत्सुक आहात हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अभिनेत्री रुपाली भोसले ही कोणाकोणाला आवडते हे देखील कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.